नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण आवळीचा लाडू बनवल्यात बघा, किती मऊ झाल्यात आणि खूप सुंदर झाल्यात. अगदीच तोंडात टाकता ही विरघळणार लाडू आहेत बघा. कडकपणा अजिबात नाही झाला, असं चिकट चिकट नाही झालं.
आता एक लाडू तुम्हाला मी तोडून दाखवला
ही लाडू बघा, किती मऊ झाला लाडू, अगदीच लुसलुशीत झालाय, तोंडात टाकता विरघळणारा लाडू झालाय. 100 ग्रॅम आवळी घेतली आहे बघा, बारीक असती, चॉकलेट कलरची असती. आणल्यानंतर स्वच्छ पाकडून घ्यायची, काही खडा कचरा असला तर काढून घ्यायचा. एखाद्या कॉटनच्या कपड्यावर ठेवून कॉटनच्या कपड्यात गुंडाळून अशी पुसून घ्यायची. एक वाटी गूळ चिरून घेतला, एक वाटी खोबरं चिरून घेतलेलं आहे, एक वाटी बदाम काजू घेतलेला आहे. ही गावचं तूप आहे म्हशीचं. मी सगळं हे तुपामध्येच केलेलं आहे. सुगंध जास्त असतो या तुपाला, भेसळ नाही. तर तिच्यासाठीच मी आणून ठेवलं होतं 1 किलो तूप गावावरून येताना. कढईमध्ये आपण तूप घालूया 2 चमचे मोठं. तूप गरम झाल्यावर आपण आता डिंक तळून घेऊया. डिंक घालूया. डिंक चांगला फुलू द्यायचा. बघा किती फुलला डिंक. एकसारखा हलवत राहायचा, मग फुलत राहतो डिंक. डिंक चांगला फुलल्यामुळे दाताखाली कचकच लागत नाही. आता एकदा डिंक काढून घेतलं, मिडियम गॅस करायचा आणि आपल्याला बाकीच्या जिन्नस मिडियम गॅसवरच भाजायचे, फास्ट गॅसवर नाही भाजायचं. वरून करपून जातं ना आतून कच्चं राहतंय, असं व्हायला नको म्हणून मिडियम गॅसवरच भाजून घ्यायचं. आता आपण काजू बदाम घालूया त्याच तुपामध्ये, कडे तूप आहे थोडंसं. काजू बदाम चांगलं तडतड उडूपर्यंत भाजून घ्यायचं. आता काढून घेऊया त्याच ताटामध्ये. आता खोबरं घालणार आपण, तुपाचीच कढई त्याच्यात घालूया आपण. तर खोबऱ्याला काही जास्त तूप ओतायची गरज नाही, का तर खोबऱ्यात तेल जास्त असतंय. खोबरं पण तांबूस कलरपर्यंत भाजून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही. लाडू जास्त दिवस टिकत्यात. आता खोबरं भाजले काढून घेऊया. ही पौष्टिक लाडू आहे, ते डिलिव्हरी झालेल्या मुलीने खायचं असते. तर डिलिव्हरी व्हायच्या आधी नाही खायचं, बाळातीन बाईलाच ही लाडू बनवतात. तुम्ही असं पण खाल्लं तर चालतंय, आपल्या अंगात उष्णता थंडीच्या दिवसात खायचं, कंबर दुखाची ही थांबते ह्या लाडूनं, एनर्जी येते आपल्या अंगात, रक्तवाढीला मदत होते. आता आवळी घातली आपण, आवळीमध्ये एक तूप चमच्याभर घातलं आहे आपण. तुपामध्ये आवळी चांगली अशी खमंग भाजून घ्यायची तडतड उडेपर्यंत. जवळ असं कसं तडतड उडतं तीळ, तशा पद्धतीने ही आवळी बघा तडतड उडते. जशी तडतड उडून चांगली भाजली नाही व्यवस्थित, तिचा वास पण सुगंध चांगला येतोय आणि जास्त दिवस टिकते. 3 महिने ही लाडू अजिबात खराब होत नाही. तर आपण नारळाच्या पाण्यात केलेले लाडू लगेच संपवायला लागतात, पण ही लाडू काही संपवत नाही तर लगेच राहिलं तर खराब पण होत नाही. तर पण राहायला आपण जास्त लाडू नाही बनवत, थोडंच बनवते आपण, थोडंच साहित्य बनवणार आहे. आता पहिल्यांदा आपण म्हणलं एवढंच बनवून देऊया, नंतर अजून बनवून देऊया. आवळी बघा चांगली अशी फुलंच तर भाजून घेतले मी. आता काढून घेऊया, एका बशीमध्ये मी काढले. बघा या आवळीचं जशी भाजेल त्याचा वास सुगंध जास्त सुटला आहे बघा. म्हणजे आवळी कशी कचकच लागत असते, आता भाजल्यामुळे आवळी कचकच लागत नाही. मी 4 दाणा तोंडात टाकून बघत तर अजिबात कचकच लागत नाही. तर काजू बदाम आपण वाटून घेऊया. चांगले व्यवस्थित आता फिरवून घ्यायचं, पावडर बनवून घ्यायची, जास्त पण फिरवायचं नाही, पावडर बनवायची आपल्याला. लय जास्त बनवले त्याच्यातून तेल निघतं. अशा पद्धतीने पावडर बनवून घेतले बघा. ही डिलिव्हरी बायकांनी खायची, म्हणजे बाळातीन बाईने खाल्लं तरी मुलाला बाळाला दूध यायला मदत होते. सांधवात ही वातीचा त्रासला वात कमी होते. आवळी कशी उष्ण असते ना, म्हणून ही आवळी खायची असते डिलिव्हरी झाल्यावर. डिलिव्हरी व्हायच्या आधी कोणी खायची म्हणजे गरोदर बायकांनी नाही खायची, आपल्यासारख्याने खाल्लं चालतंय थंडीमध्ये, असं काही नाही, पण गरोदर बायकांनी नाही खायची, बाळातीन बाईनंच खायची ही. खोबरं बारीक करून घेतले मी. आता खोबऱ्यामध्येच गूळ घालूया. खोबऱ्यामध्ये गूळ घातलं ना छान बारीक होते बघा, एकजीव होतोय. बघा आता चांगला बारीक झालाय. आता त्याच ताटात मी सगळं जिन्नस काढून घेतलं, तर आपल्या भांड्याचा पसारा पडत नाही, भांडी घासात तर पण नाही पडत. एक मिक्सरचं भांडं, एक ताट आणि एक कढई, जास्त आपला पसारा पण होत नाही, म्हणून मी त्यामध्येच काढून घेतलं सगळं. डिंक आता मिक्सरच्या झाकणामध्ये काढून घेऊया. आणि हे कसं तुपाचंच ताट आहे ना, म्हणून मी त्याच्यामध्येच काढलं आहे. आता लाडू बांधताना सगळं लाडूमध्ये आपल्या ह्या ताटातलं पण तूप जात आहे.
तर त्याच्यामध्येच मी काढून घेतले. आता डिंक बारीक करून घेऊया. तर डिंक बारीक करून एखादा खडा राहिला आपण ती नंतर अजून एक जीव सगळ्यांचा करणार आहे, तेव्हा आपलं बारीक होते अजून. मी मेथीचं लाडू बनवलं, सुंटुडं बनवला माझ्या लेकीसाठी. तर अजून काय काय डिलिव्हरी झाल्यावर खायचं असतं ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही काय काय बनवता मैत्रिणींनो, ताईनो, ती मला सांगा. ज्याला अनुभव आहे त्यांनी मला सांगावा. आता मी आवीळ बारीक करून घेतले बघा, अशा पद्धतीनं बारीक झाले बघा. सर्व जिन्नस आपण त्याच्यात घालूया आवीळमध्ये, एक जीव करून घेणार आता सगळ्यांचा. आणि किती उल्हास असतो ना हो आपल्याला, आपल्या लेकीला पहिल्यांदा बाळ व्हायचं असतं आणि तरी आपण काय काय बनवून काय काय नको असं होतंय ना. तुमचं झालं की कधी असं? आता आपण एकजीव करून घेणार आहे. नुसतं बंद चालू करून मिक्सरमध्ये मी फिरवून घेतले बघा, जास्त नाही फिरवलं तर सर्वांचा एकजीव झालेला आहे. आता काढून घेऊया आपण ताटामध्ये सर्व. मिक्सरचं भांडं पुसून घ्यायचं, सर्व काढून घ्यायचं. परत हाताने एक जीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता हे गाठी काय असतील ते फोडून घ्यायचे आपण. बघा हाय का पसारा पडलाय का? अजिबात पसारा होत नाही आपला. एकाच ताटात आपण ओतून घेतले. पसारा पडल्यामुळे भांड्याचा पण आपल्याला धुवायला त्रास पडत नाही. मी ही इलची पावडर करून ठेवली होती, मिक्स करून घेऊया. एकदम मिरची पावडर करून ठेवली होती, त्यामुळं मेथीच्या लाडूला सुंटुड्याला मला ही वापरायला आली. आता ही ह्या लाडूला वापरायला आली बघा एकदम केल्यामुळं. मिरची पावडर तर मी जायफळ घातलं होतं. आता आपण लाडू वळून घेऊया. असं मुठीत घेऊन छोटं छोटं लाडू बांधायचे, जास्त ही मोठं लाडू नसते. आता एकच लाडू खायचा, त्यामुळे आपण छोटं छोटंच लाडू बांधायचे. आता हे लाडू गरम असतो, कंबरदुखीवर रक्त वाढायला मदत होते, वातीचा त्रास कमी होतो ह्यांना.
म्हणून हे लाडू खाते ती आवळीचं. बाळाला दूध यायला पण मदत होते ह्या लाडूमुळं, उष्णता असल्यामुळं. आता अशा पद्धतीने आपण लाडू बांधून घेतला आहे बघा. अंगठ्याच्या बोटानं प्रेस करून बांधून घ्यायचा. वरून मी काजू हे पिस्ताचा काप लावलाय, छान दिसावं म्हणून. आता त्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा लाडू पण दाखवते. अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू बांधायचे तर बघा सहज वळते. आता अजिबात म्हणजे असं भगर भगर नाही झालं, बेंडिंग छान आलं आहे त्याला. असं चिटकावून घ्यायचं वरनं पिस्त्याचा काप बघा. अशा पद्धतीने मी आता सर्व लाडू बांधून घेते. सर्व मी लाडू बांधून घेतले. तर लाडू बांधून तर थोडासं राहिले सारण, म्हणजे लाडूच बसत नाही त्याचा, म्हणून ते ठेवलं आहे मी. 16 लाडू झालेत आपलं. सगळं वाटीचं प्रमाण घेतलं होतं मी. तर आपण आता नंतर वजन करणार आहे, लाडू किती होते तर ते तुम्हाला सांगते मी. आता सर्व आपल्याला तिकडं पाठवायचं सगळ्याच वजन करूनच मी घेतलं आहे आणि नंतर एकदा मी सगळ्याच वजन करून घेणार आहे. आणि एवढं आपलं लाडू बांधून झालं आहे बघा, किती खूप सुंदर झालेत लाडू. आणि एक दाखवलं आहे पण तुम्हाला फोडून किती मऊ झाला आहे. अशा पद्धतीने लाडू बांधून घेतले ते मी. आणि ह्या लाडूचं मी आता वजन करून पण ठेवलं आहे बघा. 400 ग्राम 44 झालं आहे, वरलं 44 झालं बघा, म्हणजे 400 ग्राम झालं आहे आपलं हे लाडू. कसं वाटलं लाडू? आवड.